आज आता तुम्ही पाहताय, प्रचंड संख्येने या ठिकाणी युवक आपल्या या रॅली प्रचंड प्रतिसाद आहे. गेले 15 दिवस कार्यकर्त्यांनी खूप कष्ट मेहनतीने प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचलेले आहेत. किमान 50,000 मतांच्या फरकाने ही निवडणूक मी जिंकणार आहे. प्रचाराचा सांगतो होतोय, पण प्रचंड बहुमताने मी निवडून येणार आहे. प्रत्येक मतदारांपर्यंत आमचा भारतीय जनता पार्टी महायुतीचा कार्यकर्ता पोहोचलेला आहे. प्रत्येक मतदार मतदान करण्यास इच्छुक आहे आणि येत्या 20 तारखेला मतदार आपला चमत्कार घडवून दाखवतील. प्रचंड बहुमताने मी निवडून येणार आहे.
आज आमचे अधिकृत उमेदवार श्री सुनील भाऊ कांबळे यांची आजचा शेवटचा रॅलीचा दिवस आहे. आज वानोडी या परिसरामध्ये भव्य दिव्य असे तुम्ही बघता, भव्य दिव्य अशा प्रकारे रॅली काढण्यात आली आहे आणि सर्व वानोडीतल्या परिसरातली सर्व लोकांचा खूप छान अशा पद्धतीने प्रतिसाद आहे. अशाच पद्धतीने आपण उद्या एक नंबरच्या बटनवर सुनील भाऊ कांबळे यांना मतदान करावे. कमळ आहे असं त्यांचं चिन्ह आहे. सर्व अशीच मी सर्वांना विनंती करते. जय श्रीराम, सुनील भाऊ आगे बढ़ो,
जय श्रीराम. हम तुम्हारे साथ हैं.
सुनील भाऊ आगे बढ़ो, धन्यवाद.
हम तुम्हारे साथ हैं.
कार्यक्षम नगरसेवक आपला आमदार श्री सुनील भाऊ कांबळे हे 100% निवडून येणार आहे अशी आमची सर्वांची इच्छा आहे आणि ती पूर्ण होणार आहे. आणि आपले सुनील भाऊ कांबळे हे आरोग्यदूत म्हणून आज आपल्या पूर्ण कंटोन्मेंट एरियामध्ये प्रसिद्ध आहे, तरी त्यांना पूर्ण जनतेचा 100% पाठिंबा आहे आणि सुनील भाऊ कांबळे हेच भावी आमदार, येणारे आमदार म्हणून आम्ही त्यांच्याकडे पाहतो आणि ते 100% आमदार होणार आहेत. त्यांचा सर्व महिलांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सुनील भाऊ कांबळेंनी जे लाडकी बहीण योजना काढलेली आहे ते खूप छान आहे आणि खूप महत्त्वाची झाली आहे. म्हणजे ते लेडीज लोक त्यांना म्हणजे ते 100% ते पाठिंबा देणार आहे. मग सुनील भाऊ कांबळेच्या ते निवडून येणार आहे, ते 100% नक्की आहे.
आरोग्यदूत सुनील भाऊ कांबळे हे एक नंबर आमदार आहेत आणि म्हणून निवडणूक आयोगानेही त्यांना एक नंबरचंच बटन दिलेलं आहे. आणि आजच्या सगळ्या गर्दीवरून तुमच्या लक्षात येईल, आमचे सुनील भाऊ प्रचंड बहुमताने विजयी होणार.
आमदार सुनील भाऊ कांबळे यांना एक नंबरचं बटन दाबून सर्वांनी मतदान करावे आणि त्यांनाच निवडून द्यावे अशी सर्वांच्या वतीनं विनंती करते.